गवळी समाजातील श्री सिद्धेश्वर ग्रुप मोगलाई व गवळीवाडा धुळेतर्फे सालाबादाप्रमाणे यावर्षीही गवळी समाजातील इयत्ता 10वी व 12वी उत्तीर्ण विद्यार्थी व विद्यार्थ्यांना गुणगौरव व बक्षीस वाटपाचा कार्यक्रम दिनांक 21 जुलै रविवार रोजी दुपारी 1 वाजता जीप कर्मचारी सभागृह, कल्याण भवन, संतोष महाराज चौक, धुळे या ठिकाणी ठेवण्यात आला होता. सर्वोत्कृष्ट विद्यार्थ्यांना पारितोषिकही देण्यात आले. समाजातील विविध शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांचे मार्गदर्शन, गवळी समाजातील हुशार व होतकरू विद्यार्थ्यांचा यावेळी गुणगौरव, त्यांचे अभिनंदन करण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त प्रगती करून समाजाचे नाव लौकिक वाढवावे यासाठी त्यांना प्रोत्साहित करण्यात आले. याकरिता कार्यक्रमात सहभागी होणाऱ्या विद्यार्थ्यांना मार्कशीट झेरॉक्स 17 जुलैपर्यंत सिद्धेश्वर ग्रुप मोगलाई गवळीवाडा धुळे यांच्या स्वयंसेवकांकडे जमा करावे व कार्यक्रमाला विद्यार्थ्यांसह पालकांनी हजर राहण्याचे आवाहनही ग्रुप मार्फत करण्यात आले आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून भालचंद्री उच्चे उस्मानाबाद, उमाकांतजी जोमेवाळे नाशिक, वसंत नाना नागा गवळी मनमाड, अशोकजी बाले यवतमाळ, सुपाजी आप्पा पिरनाईक चाळीसगाव, संतोष जान गवळी जळगाव, राजेंद्रजी लगडे दैवत, नागू आप्पा नागापुरे मोगलाई धुळे, विशाल नागापुरे अहमदनगर, राहुल कैलास नागा गवळी मालेगाव, सूत्रसंचालन कैलास पिरन, प्रास्ताविक सुनील गवळी व सर्व स्वयंसेवक सिद्धेश्वर ग्रुप धुळे या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शकत नाही. त्यांनी समाजावर केलेले उपकार समाज कधी विसरू शकत नाही. यासाठी या मान्यवरांचं नाव आम्ही जेव्हा जेव्हा कार्यक्रम होतो त्यावेळी नक्की निश्चित घेऊ शकतो. बाळासाहेब गलत, अशोकजी मंडे साहेब, अशोकजी बाले साहेब, भालचंद्र उच्चे सर, हे नावं यांच्याबरोबर ते सोबत काम करलेले असंख्य कार्यकर्ते ज्यांनी समाजावर हा खूप मोठा उपकार केला आहे. आज आपल्याला कळतंय, आरक्षण मिळून 20 वर्ष झाले, 20 वर्षानंतर आपल्याला आरक्षणाचं महत्व कळतंय. त्या काळात त्यांना कळालं होतं म्हणून त्यांनी आपल्याला कळून दिलं. आज आपल्याला कळतंय आरक्षण किती महत्वाचं असतं आणि आपल्याला मिळालेली सवलत किती महत्वाची असते. आपण एवढी मोठी फी भरू शकत नाही, आपले विद्यार्थी एवढे उच्च शिक्षण घेऊ शकत नाही असते, तर या मान्यवरांनी आपल्याला जर 2004 आरक्षण त्यांनी मिळवून दिलं नसतं तर आपण कुठेतरी बरकत राहिला असतो. त्यासाठी समाजामध्ये समाजावर या मान्यवरांनी केलेले उपकार समाजाने किंवा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी कधी विसरता कामा नये. बंधूंनो, 2012 पासून, 2004 ते 2012 हे 8 वर्ष आपल्याला असं त्यावेळेस आमच्यासारखे आपण लहान मोठ्या कार्यकर्त्यांनी ग्राउंड लेवलला काम करून समाजाचा.
शेवटच्या माणसापर्यंत आरक्षणाचं महत्व पोहोचवलं असतं तर आज आपण कदाचित याच्यापेक्षा अधिक पुढे राहिलो असतो. नेत्यांनी आरक्षण मिळवून दिलं, पण छोटे मोठे सामाजिक कार्यकर्ते आपले काम विसरून गेले आणि त्यांनी हे केलं नाही. त्याच्यासाठी 2012 पर्यंत आम्हाला ज्या अडचणी आल्या, जे संकट आले, त्याच्यामुळे आम्ही 2012 पासून शैक्षणिक जनजागृती कशी होईल, समाजाच्या मुला मुलींना मार्गदर्शन कसं होईल, त्यासाठी 2012 साली सिद्धेश्वर ग्रुप स्थापन करून हा आम्ही पायंडा उचलला. आणि त्याच वेळेला सिद्धेश्वर ग्रुप स्थापन केल्यानंतर स्वतंत्र एक कॉलेज स्थापन केलं आपलं, की फक्त आमच्यासाठी एवढीच की आम्ही कोणाकडून एक रुपया न घेता समाज कार्य करू. आमच्या संघटनेमध्ये कसलाही पदाधिकारी राहणार नाही, कोणी अध्यक्ष राहणार नाही, कोणी, आणि एक सेवा म्हणून, सेवाभाव म्हणून, एक समाजसेवा म्हणून आम्ही काम करत आहोत.